Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, उद्या दिप अमावस्या म्हणजे आपल्या घरात आपण दिव्यांची पूजा करतो. तर आदल्या दिवशी काय करतो आपण, सगळे दिवे घेतो, साफ करतो. तर ठेवणीतले दिवे, वापराचे दिवे, आता तुम्ही इथं पाहू शकता माझा हा दिवा, त्यात थोडंसं तूप राहिलं होतं आणि तसंच ते राहून गेलं तर अगदी काळा हिरवा असा झाला आहे. तर हे असे दिवे आता साफ कसे करायचे हा मोठा प्रश्न पडतो. आणि कसं आहे, जर घरात अचानक पितांबरी नसेल किंवा काही असं त्याला क्लीन करायचं काही लिक्विड नसेल तर काय उपाय करावा, तर तेच आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत. आणि अगदी पाच मिनिटात आपले कितीही तेलकट काळपट झालेले दिवे अगदी चकचकीत होतात. आता इथं तुम्ही पाहू शकता माझा हा दिवा जिथं आपण वात लावतो तो स्क्रू काढला तर खाली असं खूप तेल साचून तेलकट झालेलं असतं. तर आज जो आपण उपाय पाहणार आहोत याने हा दिवा किंवा अशा पद्धतीने जे चिकट झालेला भाग आहे एकदम साफ होऊन जातो. बऱ्याच वेळेस काय होतं, तेलकट झालेले भाग आपल्याला तारेच्या घासणीने घासावे लागतात किंवा पितांबरीचा वापर करावा लागतो आणि आपले बरेचशी हात नखं पहा तुम्ही काळसर पडतात. परंतु आजचा जो हा उपाय पाहणार आहोत त्याने आपल्या हाताला काहीही होणार नाही आणि दिवे पण आपले अगदी चकचकीत स्वच्छ असे निघतील. तर आता माझी ही ठेवणीतली समई होती, परंतु आता उद्या पूजेसाठी लागतीये म्हणून सगळे जेवढे माझ्याकडे दिवे होते तेवढे मी सगळे घेतलेत आणि सगळे आपण एकदमच साफ करून घेणार आहोत. आणि हो मैत्रिणींनो, आज पहिल्यांदाच चॅनलवर येत असाल तर चॅनलला एकदा भेट द्या, व्हिडिओ आवडले तर सबस्क्राईब जरूर करा. तर आता दिवे साफ करण्यासाठी सर्वात आधी काय करायचं, एक मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये पाणी घ्यायचं, साधं पाणी आहे, आणि एक दोन चमचे आपलं जे डिटर्जंट पावडर असतं कुठलंही असो तर ते घ्यायचं. आणि त्यानंतर आपण यात एक चमचा घालणार आहोत सायट्रिक ॲसिड, म्हणजे लिंबू सत्व याला म्हणतात. तर हे नसेल तर तुम्ही तुमच्या घरी लिंबू असेल तर ते घातलं तरीही चालेल. आणि याला आता पहा मी इथं सायट्रिक ॲसिड टाकलं आहे तर लगेच त्यावरती अशी प्रक्रिया होत चालली आहे. आणि अजून आपण हे पाणी गरमही केलं नाही आहे तरी याचे इफेक्ट सुरू होत आहेत. तर याला थोडंसं आपण मिक्स करून घेऊ आणि नंतर जे काही आपले दिवे आहेत, जे सगळे काळपट चिकट झालेले दिवे आहेत यात आपण घालून घेणार आहोत. आता हा जो आपण उपाय करतोय, आज तर मी फक्त माझ्याकडे असलेले हे जे पितळाचे दिवे आहेत तेच घातलेत, परंतु तांब्याचेही काही वस्तू असतील किंवा चांदीच्या वस्तू असतील तर तुम्ही त्याही यात ॲड करू शकता. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही क्लीन करू शकता. तर आता सगळ्यात जास्त हा दिवा माझा खूप खराब झालेला आहे किंवा हा एक छोटा दिवा, तर हे असे दिवे असतात तर ह्या उपायाने एकदम स्वच्छ होतात, त्यातला तेलकटपणा निघून जातो. आता हा जरा मोठा दिवा आहे, सगळा तो त्यात बुडला पाहिजे, यासाठी काय करायचं की ते जे दिवे असतात तर ते आपण खोलून ह्यात टाकणार आहोत. त्याचे जेवढे पार्ट्स निघतील तेवढे आपल्याला खोलायचे आहेत आणि टाकायचे आहेत, म्हणजे क्लीन होईल. आता समईचं पण काय असतं, जिथं ट्रेड असतात तर तो भाग पहा बराचसा तेलकट झालेला असतो, तर तो पण आपला या इथं साफ होऊन जातो. आता हे जे पातेलं आहे आपण सगळे दिवे त्यात ठेवलेत आणि हे आता आपण हाय फ्लेमवरती पाच मिनटं छान खळखळ याला उकळी येऊस्तर ठेवणार आहोत. तर आता तुम्ही पाहू शकता पाच मिनटानंतर याला उकळी आली आहे आणि थोडा एक चमच्याच्या साहाय्याने बघायचं आपले दिवे कसे स्वच्छ झालेले आहेत. तर आता इथं तुम्ही पाहू शकता की हा जो छोटा दिवा आहे किती चमकू लागला आहे, म्हणजे अजून त्याला मी काहीच घासणीने घासलंही नाही आहे, फक्त ह्या एका स्टेपमुळं इतके आपले दिवे स्वच्छ निघून जातात. आता हा इथंही तुम्ही पाहू शकता हा पाकळ्यांचा छोटासा दिवा आहे, तर तो तांब्या पितळ्याच्या त्याला पाकळ्या आहेत, तर त्याही एकदम छान अशा चकाकू लागल्या आहेत. तर आता काय करायचं, आपल्याला एका दुसऱ्या भांड्यामध्ये शिफ्ट करायचं. तर मी इथं एक झाऱ्या घेतला आहे आणि त्यांनी आपल्याला पाणी सगळं निथळून हे जे दिवे आहेत ते आपल्या एका टोपलीत काढून घ्यायचं आहे. तर आता पाण्यातनं दिवे बाहेर काढल्यानंतर आपल्याला याला लगेच क्लीन करायला घ्यायचं आहे. तरी तुम्ही आधी पाहू शकता की अजून मी याला काही घासणीने घासलं नाही, परंतु बरंचसं हे साफ झालं आहे. तर आता हाच दिवा आधी किती काळपट होता, त्यात असं अगदी तुपानी पण खराब झालं होतं. आता ह्या फुल दिव्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्याही छान साफ झाल्या आहेत. फक्त काय करायचं, आपण सायट्रिक ॲसिड वापरलं तर त्याचं थोडंसं केमिकलचा इफेक्ट यावरती झालेला असतो, म्हणून आहे ना लगेच आपल्याला आपलं साधं जे आपण भांडी घासायचं लिक्विड असतं ते एका स्क्रबवर घ्यायचं आणि याला घासून घ्यायचं. जर तुम्ही अशीच ही भांडी फक्त पाण्याने धुतली तर कदाचित यावरती डाग पडू शकतात किंवा असे काळपट पाण्याचेही डाग राहतील. म्हणून काय करायचं, लगेच पाण्यातनं बाहेर काढलं तर आपलं साधं लिक्विड वगैरे घ्यायचं आणि त्यांनी याला घासून घ्यायचं आणि त्यानंतर लगेच त्याला धुवून घ्यायचं, म्हणजे यावरती कसलेच डाग राहत नाही. तर आता हाच दिवा पहा, मी साईडला त्याचं आधीचाही एक शॉर्ट क्लिप दाखवते. तर आधी कसा होता आणि आत्ताही कसा साफ झाला आहे. तर ही साधी सोपी अशी ट्रिक आहे, काही तुम्हाला खूप पितांबरी किंवा तारेच्या घासणीने न घासता असे खराब झालेले तेलकट अशी दिवे असतील किंवा तांब्या पितळाच्या कुठल्याही वस्तू असतील तर त्या साफ करता येतात. तर आता हा दिवा पण पहा किती स्वच्छ असा निघाला आहे. म्हणून घरात पितांबरी किंवा काही क्लिनिंगचं लिक्विड नसेल तर हा उपाय करा. आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.